Good morning. बघा, मी आता बनवत आहे आप्पे. हा बघा, इथे रवा घेतलेला आहे एक किलो आणि इथे टमाटर पण आहे, कांदा पण आहे आणि दही पण आहे. पिसून घेतलेलं आहे दही. आता मी हा दही याच्यामध्ये टाकून देते, दहीने भिजवते. बघा, आता याला मिक्स करते. तर मी याला आता पहिले भिजून घेते. तर बघा, मस्त भिजून पण झालेला आहे हा. आणि याला आता मस्तपैकी याला आता मुरू देऊ. तोपर्यंत मी आता हे कांदे आणि टमाटर याला आता मी याचा तडका देते मी याला. बघा आता तुम्ही. तर बघा, हा कढई घेतली. आता याच्यामध्ये एक पळी चम्मच टाकते, ते चप सॉरी तेल टाकलेलं आहे. आता याला गरम होऊ द्यायचं. तेल पण गरम झालेलं आहे, वाफा निघत आहे. गॅस कमी करून घेते आणि याच्यामध्ये टाकते मोहरी. बघा, मोहरी पण तडतडत आहे आणि जिरा आणि याच्यामध्ये हे कांदा पण. याला आता हलवून घेते. आणि हे टमाटर पण टाकून देते. आपल्याला याला शिजवायचं नाही, फक्त असं परतून घ्यायचं आहे दोन मिनिटं. याला फक्त मऊ होऊ द्यायचं. बस, आता मिनिटभर ठेवणार आहे. आणि ते सांबार पण कुकरमध्ये लावलेलं आहे. तर बघा, हे झालेलं आहे. आता करते गॅस बंद. आता हे टाकते याच्यामध्ये. याला मी मिक्स करून घेते आणि थोडी कोथिंबीर पण टाकते याच्यामध्ये. त्याला मिक्स करते. तर बघा, मस्त मिक्स पण केलेलं आहे. नाही, मीठ टाकायचं आहे, सॉरी, मीठ टाकते याच्यात आणि स्वादनुसार मीठ टाकायचं.
आता याला करते मिक्स. तर बघा मस्तपैकी छान असा मिक्स केलेला आहे, छान मस्त तडका पण देऊन झालेला आहे. आता याला मी अर्धा पाऊण तास मुरत ठेवते मी झाकून, तोपर्यंत सांबार. तर आता आपण बघू आपला मिश्रण किती फुललेलं आहे. तर बघा असा झालेला आहे हा मिश्रण, तरी एक तास झालेला आहे, असाच ठेवलेला आहे. तर आता आपण आप्पे करून घेऊ. बघा इथे मी आप्पे पात्र ठेवलं आहे, त्याच्यात तेल पण टाकलेलं आहे आणि इथे सांबार पण तयार झालेला आहे. तर चला आता याच्यामध्ये टाकते मी हा मिश्रण आप्प्याच्या. तर मी आता हे टाकून घेते आता. तर बघा इथे मी पूर्ण टाकून घेतल्याने याला आता मी झाकून घेते. तर बघू आता आपले आप्पे.
चारच तरी कांदा
बघा आपले आप्पे असे झाले आहेत. आता याला पलटवते.
चालल्या खाणार आहे ना? अबे तू नाही खाशील ना?
काहून नाही बघा, तो उपवास आहे म्हणून काय झालं, खाणार नाही का?
उपास आहे हा.
तर बघा असे आप्पे झाले आणि वरून आता थोडं थोडं तेल टाकते.
मी एकटीच खाणार, सगळ्यांना नको देऊ.
खा तूच खा, तुझ्याचसाठी केला आहे.
नाव फक्त माझ्यासाठी, मलाच नाही भेटत मग.
हां, कसे झाले सांगा, जमते की नाही जमत?
पहिल्यांदा बनवला. मला गरम गरमच आवडतं, असे बनवून ठेवलेलं नाही.
पहिल्यांदा तर तर गरम गरमच खा ना बाळा तू,
मग नंतर दुपारी कोण करणार?
नंतर आपल्या हाताने बनवशील. तर याला आता दुसऱ्या साईडनं होऊ देते.
शिजत नाही मग
तर आता बघू दुसऱ्या साईडने.
अरे त्या दिवशीचा.
वाव छान मस्त.
वाव,
बघू दुसऱ्या साईडने पकले का? अरे वा मस्त झाले आता दुसऱ्या.
अरे वा, छान मस्त गोरे गोरे दिसत.
चला आता याला काढून घेते मी. हे पण झालेलं आहे, हा पण झालेला आहे. चला तर आता मी याला काढून घेते पूर्णच.
आलू पचालू एक काचेच्या वाटीमध्ये कोणी वरून घेते का?
घेते ना.
घेतो मग मी. काचेची प्लेट नाही आपली बाबा.
कसे वाटले तुम्हाला माझे आप्पे सांगायचं बरं, जमते की नाही जमत, काही कमी जास्त चूक वगैरे झाली तर आता
हो जी. त्यांना कसं कळेल खाल्ल्या नाही
नाही, पण असंही कळते ना.
पण मी खाल्ले ना, काहीच चूक नाही आहे.
तर आता दुसरं पण असंच मिश्रण टाकून देते मी.
खूप टेस्टी, खूप टेस्टी बनले.
हो का ग?
हम्म, माझी तर फेवरेट आहे.
तुझी तर फेवरेट आहे, आर्चीची तर फेवरेट आहे.
आणि फेवरेट आहे तरी पण किती कमी बनवते.
अगं तर किती ये हो वा, काही पण सांगायचं.
वर्षातून वर्षातून एक दोन वेळा बनवत असेल. हे असं महिन्यातून बनवाव दोन एक वेळा.
वर्षातून तरी बनवते का ग?
नाही तर का, वर्षातून एक दोन वेळा, त्याच्यावरती जास्त नाही.
काही पण.
आता हे आप्पे केव्हा बनवत आहे? किती महिन्यापासून मी मागे लागले, तीन चार महिने झाले सर.
अगं मला कंटाळा येते बनवायचं.
पेपरच्या नंतर पासून आता बनवत आहे.
बनवायचा कंटाळा येतो बाळा मला.
कंटाळा येते, बाकीला नाहीत कंटाळा, तुलाच येते.
बाकीला बाकीच्या सपोर्टसाठी असते कोणी का?
कोणी नसते सपोर्टला.
मला कोणी नाही आहे, मला सर्व एकटीला करावं लागते, म्हणून मी मागे पुढे बघते करायला.
काही नाही, काही मागे पुढे नाही.
मग मला सर्व कामे कामं करा घरचे आणि हे नाश्ता करा, स्वयंपाक वेगळं करा, हे किती अवघड आहे.
कोणाला सपोर्ट नाही कोणी, मुली दोन जण राहिले तरी बनवते चांगलं.
घरी थोडी राहते मी.
तुझा चल, तुझ्या बहिणीला कोणता सपोर्ट आहे हे सांग.
घरी राहिल तर ठीक आहे, ती घरीच राहते, मला बाहेर पण जावं लागते.
हो का? नोटच छापते ना तू घरी, नोटच छापते.
मग तर चला अशा प्रकारे मी करून घेते आता. तर बघा हे असे अप्पे झालेले आहे.
माझ्यापासून नाही ना.
तर बघा अप्पे आरची करत आहे आता टेस्ट. सांगा कसे झाले तर.
हो.
कसे झाले?
एक नंबर.
<laughs>
एक.